City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंबप तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचे स्थान. अंबप ग्रामपंचायत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचे स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. स्त्रीचे स्त्रीधन सौभाग्याचे अलंकार हे विधवा स्त्रीने परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढी असणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देण्याचे काम यावेळी करण्यात आले. पतिनिधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची प्रथा ही पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचे काम अंबप ग्रामपंचायतीने केले आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरे दिली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेस बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी Shri D V Shinde sir यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर जासूद, अंबप.
होती त्याच वेळेला मी म्हणजे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर ना मी बी एड वगैरे पूर्ण केलं आणि ग्रॅज्युएशन वगैरे पूर्ण केलं. त्यानंतर माझे त्यावेळेला मुलं लहान होती. पण समाज कसा आहे की विचार करत नाही की ही लेडीज आहे, ही तरुण आहे किंवा ही बाहेर कशी पडणार किंवा पडल्यानंतर तिला कशा पद्धतीने आपण सहकार्य करावं असा विचार करत नाही. तर बाहेर पडल्यानंतर म्हणतात की अगं बाई ही बाहेर पडली, हिनं टिकलीच लावली, हिनं जोडवीच घातली, हे असं सगळं वातावरण असतं. पण असा विचार करत नाहीत की तिची मुलं लहान आहे, तिला जगवायला पाहिजे, त्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, असा विचार करत नाहीत. एखादा जेंट्स कसा असतो, त्याची जरी बायको एक्सपायर झाली तरी तो बाहेरच्या बाहेर कामं करून आलेलं सुद्धा कोणाला समजत नसतं. पण एखादी लेडीज जर मिस्टर नसले तर ती बाहेर पडली तर ही कुठे गेली, काय गेली, असं म्हणजे प्रश्न सुरू असतात. तर मी या मोठ्या संकटातून आता बाहेर पडले. माझा मुलगा आता एरोनॉटिकल इंजिनियर आहे आणि मुलगीचं पण लग्न झालेलं आहे. तर मुलगीच्या लग्नात सुद्धा हा प्रश्न उद्भवलेला की कन्यादान कोण करायचं. तर माझे भाऊ वगैरे मला भरपूर सपोर्ट केला त्यांनी, नाही स्वतः तुझी मुलगी आहे, तू स्वतः कन्यादान करायचं. मी स्वतः माझ्या मुलगीचं कन्यादान केलेलं आहे. आणि सगळ्यात माझी तर इच्छा आहे की अशाच पद्धतीने आपल्या मुलांचं जे काय कार्यक्रम आहे ते स्वतः त्या आईनंच पार पाडावे, दुसऱ्यांना कुणाला तो अधिकार द्यायचा नाही, असं माझी म्हणजे मनापासून इच्छा आहे.
बघा म्हणजे जमतंय का, नसेल तर
मी जसं माझ्या सुनेला सपोर्ट दिलाय, मी जसं माझ्या सुनेला सपोर्ट दिलाय तसं दुसऱ्यांच्या जर घरात झालं तर सगळ्यांनी तसा सपोर्ट द्या. आणि मी वहिनीचा आभार मानते.
सगळ्या महिलांनी किंवा सगळ्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये जे पुरुष आहेत त्या तरुण महिलांचा तो प्रसंग येतोय त्याला सगळ्यांनी हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे त्या महिलेला. आता आज आपल्या गावात एक अशी महिला होती की तिला इथून तिथे स्टँड पर्यंत जायला सुद्धा भीती वाटत होती की नवरा मेल्यानंतर तिनं M A B A B Ed आपल्याच कॉलेजमध्ये केलं. आज तिचा मुलगा इंजिनियर झालाय. सुरुवातीला तिला खूप त्रास झाला. ती येताना काकी म्हणायची मला इथं यायला कसं वाटतं. मी ग्रामपंचायतच्या कोपऱ्यापर्यंत तिला घालवता येत होतो. आणि आता ती त्यामुळे ती धाडशी झाली, मुलं घडवली तिनं. अशा महिलांनी बाहेर पडायला पाहिजे. आणि ही आपल्याच महिलाच आहे आपल्या सगळ्या तिला नाव ठेवतात, टिकली लावली, गळ्यात घातलं, वाकून बघणं, तिची चेष्टा करणं हे थांबावं आणि विदुरमुक्त गाव व्हावं अशी म्हणजे अपेक्षा आहे आमची महिलांची सगळ्या. त्यामुळं काय महिला ज्या महिलेवर प्रसंग येतो त्याच महिलाला हे माहित असते ना की काय झाले. आणि महिलाच महिलेला खेचते तर कुणीही कुणाला खेचू नये. ग्रामपंचायत हा सगळ्यांना कुठं जर तरुण ठिकाणी जर वयोवृद्ध झाले असतं तो भाग वेगळा, पण जर तरुणपणात जर गेला असतं तर तिने तर बाहेर पडायला पाहिजे. मुलाचं संगोपन कसं कसं करणार मग ती? त्यामुळे सगळ्या
सदस्य सगळेच उभा राहा. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहे की आपण ह्या प्रत आणि तुमचं हे आभार आहे की हे तुम्ही आमच्या आव्हानाला हे करून तुम्ही इथे उपस्थित राहिले. करायचं आहे बाहेर. लावा तुम्ही, मी लावते. लावा तुम्ही, लावा लावा, त्याशिवाय हे होणार नाही. अभिनंदन तुमचं सगळ्यांचं आणि आभारी आहे तुम्ही इथं उपस्थित राहिलात आमच्या आव्हानाला हे करून. सगळ्यांचा हात जोडून आभार आहे.
काय करायचं असू दे, असू दे, ह्यातनं बाहेर पडायचं, आता बाहेर पडायचं.
म्हणजे विधवा प्रथा बंद करण्याचं जे केलं आहे ते खूपच चांगलं झालेलं आहे. म्हणजे पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं तरी मुलींच्यासाठी खूपच चांगलं आहे. आणि मी ही भावना म्हणजे शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे इतकं ते बरं वाटत आहे की आमच्यासारख्या स्त्रियांना समाजामध्ये म्हणजे पुढं आणण्यात आले आहे, त्याच्याबद्दल मी दीप्तीचे आभार मानते.
आहे की तांब्या ठेवलेला पाण्याचा कुठं
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते. आज आपल्या लोकनियुक्त दीप्तीवहिनी यांनी विधवा प्रथा बंद हा कार्यक्रम इथे सादर करून आम्हाला मानाचं स्थान दिलं आहे. समाजात आम्हाला हळदी कुंकवाला अक्षरशः हात लावायचं म्हणलं तर थरथर कापायचे आमचे हात, पण आज वहिनीने आम्हाला चार माणसं समाजात किंमत दिलेली आहे, मान दिला आहे आणि आम्ही हे कधीही विसरू शकणार नाही. आज आम्हाला असं एवढं आम्हाला हे वाटतंय की कधीही न विसरण्यासारखा आजचा क्षण आहे. धन्यवाद.
आज ग्रामपंचायत अंबपच्या वतीनं इथं सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभेमध्ये विधवा प्रथा बंद करणे हा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि आजपासून अंबपमध्ये एखाद्या महिलेवर जर महिलेचं जर पती निधन झालं तर तिचे कोणतेही आभूषणं, अलंकार की जसं बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी किंवा कुंकू पुसणं ही कुठलीही परंपरा पाळली जाणार नाही. की जसं तिचं पती असताना तिचे सगळे अलंकार आभूषणं होती तसंच तिला राहण्याची मान्यता देण्यात येईल. आणि अशा पद्धतीनं हा ठराव आज अंबप ग्रामसभेमध्ये घेण्यात सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. ओके.